चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दत्त कारखान्याची जी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा होता छाननीचा, यामध्ये दत्त कारखान्याचं सगळं दप्तर आणि विरोधकांच्या सगळ्या उमेदवारांच्यावर दत्त कारखान्यानं ह्यामध्ये ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. लक्षात घ्या, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विरोधकांच्या फक्त अर्जावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, सत्ताधाऱ्यांच्या अर्जावर कारखान्यानं ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. आणि आमचे कसे अपात्र करता येतील दप्तर खोटं रेकॉर्ड तयार करून, अशा पद्धतीनं कारखान्यानं ह्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दप्तर दाखवलं आहे. आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सुद्धा थर्ड पार्टी एखादा पुरावा घेऊन आमचे अर्ज अपात्र केले असते तरी आम्ही मान्य केले असते. कारखान्याचं दप्तर मान्य करून जे खोटं केलेलं आहे कारखान्यानं आम्हाला अपात्र करण्यासाठी, ते तपासून यांनी निर्णय दिला आहे आणि आमच्यातल्या जवळपास 10-11 उमेदवारांना यांनी अपात्र केलेलं आहे. तरीसुद्धा आमचे 10 उमेदवार आता पात्र झालेले आहेत. म्हणजे कारखान्याच्या विरोधातली ही निवडणूक लागलेली आहे, लक्षात ठेवा. आणि इथून पुढच्या काळामध्ये सभासदांनी आमचं निवडणूक चिन्ह आम्हाला काय मिळेल ते मिळेल, पण सत्ताधाऱ्यांचं जे निवडणूक चिन्ह आहे ते वगळून विरोधकांच्या उमेदवारांना शिक्का मारून ह्या कारखान्याच्या ह्या सगळ्या भ्रष्ट कारभाराला चांगलं उत्तर द्यावं अशी माझी विनंती आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.